नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, कारण मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये वाटप केलेले आहेत. काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपये जमा झाले आहेत. त्या सर्व लाभार्थ्यांनी त्यांच्या तहसील कार्यालयामध्ये त्यांचं U D I D card, प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचा पासबुक, जे काही कागदपत्र मी या अगोदर सांगितले आहेत हे सर्व कागदपत्र घेऊन जायचे आणि तहसील कार्यालयामध्ये सामाजिक न्याय विशेष विभाग किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जे विभाग आहे, जे डिपार्टमेंट आहे, जो टेबल आहे, त्या ठिकाणी जो अधिकारी आहे, तहसीलदार आहेत, त्यांच्याकडे हे कागदपत्र सादर करायचे आहेत आणि तुमचं जे U D I D card आहे हे डी बी टी पोर्टलवरती अपडेट करायचं आहे. अशा पद्धतीचं सिस्टम किंवा प्रोसेस महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. परंतु हे करत असताना लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो की सर, आम्ही काल तुम्ही सांगितलेले सर्व कागदपत्र आमच्या तहसील कार्यालयामध्ये जमा केलेले आहेत, मग आता आम्हाला पैसे किती येणार आणि कधी येणार? या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना माहीत आहे की आपण या अगोदर एक पत्रक राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित तहसील कार्यालयांना दिलं होतं की बाबा हजार रुपये वाटप करायचे आहेत आणि ते हजार रुपये वाटप करण्यासंदर्भात त्यांचे कागदपत्र घ्या आणि डी बी टी ॲक्टिव्ह करा किंवा डी बी टीवरती ते अपडेट करा असं सांगितलं होतं. तर याच पद्धतीचं तुम्हाला अडीच हजार रुपये येणार नाही, फक्त उर्वरित पंधराशे रुपयेच्या नंतर राहिलेले जे हजार रुपये आहेत हे हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ओके, तर आता एक गोष्ट क्लिअर झाली असेल की हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येतील. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न आहे की कधी येणार. एक लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून दिवाळीपूर्वी म्हणजे एक सोळा तारखेच्या आतमध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाटपासंदर्भात पूर्णपणे नियोजन आहे आणि या संदर्भात तहसील कार्यालयातील जे अधिकारी आहेत त्यांना सूचना केलेल्या आहेत की लवकरात लवकर तुम्ही सर्व लाभार्थ्यांचे या ठिकाणी जे U D I D card हे अपडेट करा आणि त्यांच्या याद्या आमच्याकडे पाठवा. त्याचबरोबर तलाठी कार्यालय आहेत किंवा ग्रामपंचायत आहेत किंवा तहसील कार्यालय आहेत यांना सूचना केलेल्या आहेत की बाबा तुम्ही तुमच्या स्तरावरती शिबिर आयोजित करा आणि गावोगावी जाऊन त्या जे पेंडिंग लाभार्थी आहेत त्या पेंडिंग लाभार्थ्याचे कागदपत्र तुमच्या ताब्यात घ्यायचे आहेत आणि लवकरात लवकर डी बी टी वरती ते U D I D card update करायचं आहे आणि लवकरात लवकर त्याचा डेटा आमच्याकडे पाठवायचा आहे. त्यामुळे हे दिवाळीच्या अगोदर हे तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. अनेक लाभार्थ्यांचं असं मत आहे की सर आमचं झालेलं आहे, आम्हाला पैसे आले पाहिजे, पण एक या लक्षात ठेवा, डी बी टी ही प्रणाली ही एकट्या दुकट्यासाठी केली जाणारी प्रोसेस नाही आहे किंवा पद्धत नाही आहे. तर ती ठराविक आकडा जेव्हा तयार होईल त्यावेळेसच तुमच्या खात्यामध्ये वन टाईम महाराष्ट्रातील वन टाईम सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, गावोगावीमध्ये राहिलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे समजा तुमच्या एरियामध्ये जर समजा दहा लोकांनी जर डी बी टीसाठी किंवा ते डॉक्युमेंट्स तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जमा केले असतील तर तुम्हाला दहा लोकांना ते पैसे येणार नाही. त्यासाठी एक विशिष्ट आकडा पाहिजे आणि जर समजा विशिष्ट आकडा जर समजा त्या ठिकाणी प्राप्त झाला नाही तर मात्र हे पैसे तुमचे पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा येण्याची शक्यता आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून, सामाजिक न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून कक्ष अधिकारी डिपार्टमेंटच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी सूचित केलेलं आहे की बाबा लवकरात लवकर कोणत्याही शर्ती अटीशिवाय ते कागदपत्र घ्या आणि अपडेट करा. आम्हाला या दिवाळीच्या अगोदर हे पैसे त्यांना वाटप करायचे आहेत. परंतु मित्रांनो, अधिकारी किती फास्ट काम करतील याच्यावरती सगळ्या गोष्टी आहेत. पैसे कधी येणार? वन टाइम जेव्हा आकडा सिद्ध होईल त्यावेळेस वन टाइम डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. एक थोडेसे वीस पंचवीस तुमच्या तालुक्यांमध्ये लोक असतील तर त्या त्या लोकांसाठी नाही, तो एक तारीख असेल त्या तारखेला हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. सरकारच्या माध्यमातून हे दिवाळीच्या पूर्वी देण्याचा मानस आहे, परंतु खालच्या स्तरावरून किती फास्ट ही प्रोसेस होते यावरती सगळ्या काही गोष्टी डिपेंड आहेत. जर समजा लेट झालं, एक ठराविक आकडा जर नाही तयार झाला तर मात्र हे पैसे तुमचे पुढच्या हप्त्यामध्ये एकत्रित येतील असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न होता. आम्ही कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये जमा केलेले आहेत. आम्हाला जे हजार रुपये येणार आहेत ते हजार रुपये कधी येणार याविषयी डिटेलमध्ये मी माहिती तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. आले तर आता सुद्धा येतील, नाही तर पुढच्या हप्त्यामध्ये सुद्धा येतील. त्यामुळे तुमचे हक्काचे पैसे कुठे जाणार नाही, ते तुम्हाला शंभर टक्के मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.